तुला शिकवीन चांगला धडा. पाच डिसेंबर भागामध्ये चंची भुवनेश्वरीकडे येते आणि म्हणते, मावशे त्या अक्षदाचं काय चाललंय? ती तुझ्या विरोधात काहीतरी कट रचते. भुवनेश्वरी म्हणते, काय कट रचायचे, काय कारस्थान करायचे ते करू दे, आमासनी काही फरक पडत नाही. जोपर्यंत अधिपती आमच्या तालावर नसतो तोपर्यंत आमासनी कुणाचीच भीती नाही. फक्त एक काम करायचं, तू त्यांच्यावर नजर ठेवायची चोवीस तास, घरात बी आणि बाहेर बी. चंची म्हणते, होय मावशे मी ठेवते नजर. अक्षरा म्हणते, अधिपती तुम्हाला का विश्वास बसत नाही? अहो खरंच त्या बजरंगला भुवनेश्वरी मॅडमने जेलबाहेर काढलं. अधिपती म्हणतो, त्या बजाचं नाव तुम्ही काढलं ना माझं डोसकं अजून फिरतंय. अक्षरा म्हणते, आता मी फक्त नाव नाही काढणार, खरं तुमच्यासमोर आणणार. हे सगळं चंची लपून ऐकत असते. भुवनेश्वरीकडे जाते आणि म्हणते, मावशे अगं ती अक्षदा लई पिटली आहे आणि तूच त्या बजाला जेलबाहेर काढलं ही ती अधिपतीला प्रूफ करून दाखवणार. मी सांगते ना मावशे, ती अक्षदा लई हुशार आहे. तू बघ अधिपतीसमोर ती तुझं पितळ उघड पाडणारच. भुवनेश्वरी म्हणते, चंचे. चंची म्हणते, तसं नाही गं, तू सावध होवं म्हणून बोलले. भुवनेश्वरी म्हणते, सुनबाई लई उडायला लागल्यात, त्यांचे पंख छाटलेच पाहिजे. अक्षरा शिवानीला फोन करून म्हणते, वहिनी मला तुमची मदत हवी आहे आणि हा ओंकार भाऊजींची पण. शिवानी म्हणते, वहिनी हा बोला ना, कुठली मदत पाहिजे? आता अक्षरा शिवानीला सांगते. शिवानी म्हणते, हा वहिनी आम्ही कायम तुमच्यासोबत असणार. हे जे काही तुमच्यासोबत करतात ना ते मला आणि ओंकारला अजिबात आवडत नाही आहे. हे लोक तुमच्याशी असं कसं वागू शकतात? आणि मला आश्चर्य वाटतं ते भाऊजींचं. तुम्हाला वेडं करण्यामध्ये भाऊजींची साथ हे जरा अतिच होतंय. नाही म्हणजे प्रत्येक मुलाचं आईवर प्रेम असतं, पण ते असं? अहो त्यांना कळत कसं नाही भुवनेश्वरी मॅडम एवढं मोठं कारस्थान करताय. भाऊजी तर त्यांना आई मानतात, पण त्या मात्र भाऊजींचा वापर करतायत. अक्षर म्हणते, वहिनी म्हणूनच मला सगळेच चेहरे समोर आणायचे आहेत आणि खास करून भुवनेश्वरी मॅडमनेच बजरंगला जेलबाहेर काढलं हे मला अधिपतीसमोर आणायचे. शिवानी म्हणते, ठीक आहे वहिनी, तुम्ही सांगा ते ते आम्ही करतो. अक्षर म्हणते, thank you वहिनी, तुम्ही नसतात तर माझं काय झालं असतं. शिवानी म्हणते, वहिनी असं काय बोलता आणि त्यात काय thank you. तुम्हाला जी काय मदत पाहिजे ना ती सांगा, मी आणि ओंकार तयार आहे. पोलीस स्टेशनमध्ये बाजा ओरडत असतो, ओ साहेब येऊ द्या ना मला बाहेर. तेवढ्यात पोलीस स्टेशनमध्ये अक्षरा, ओंक्या आणि शिवानी पोचतात. बाजा त्यांना समोर बघतो आणि त्याला बरं वाटतं, पण अक्षराच्या चेहऱ्यावर खूप राग असतो. तो म्हणतो, टीचर मॅडम बरं झालं तुम्ही आलात. हे ऐकून अक्षराला पण आश्चर्य वाटतं. अक्षरा पोलिसांना म्हणते, हे कुलूप उघडा, मला बजरंगशी बोलायचे. त्यात मॅडम तुम्ही भेटू नाही शकत.
अक्षरा म्हणते, आता मी लिगली तुमच्यावर ॲक्शन घेईल, कारण बजरंगला शिक्षा झालेली असताना भुवनेश्वरी मॅडमच्या सांगण्यावरून तुम्ही त्याला सोडत होता आणि तो हॉस्पिटलमध्ये येऊन मला टॉर्चर करत होता. तो मला वेडं करायचा प्रयत्न करत होता आणि या सगळ्याचा पुरावा माझ्याकडे. बाजा म्हणतो, ओ साहेब, येऊ द्या त्यांना. अहो, टीचर मॅडमने माझा व्हिडिओ काढून ठेवला आहे. जर वर कळलं ना तुम्हाला सोडत होता तर तुमची नोकरी पण जाणार. मग माझ्यासारखे तुम्ही पण बसणार जेलमध्ये आणि मग काय, तुम्ही आणि मी खेळत बसू जेल जेल. आता इन्स्पेक्टर घाबरतात आणि म्हणतात, हवालदार, कुलूप उघडा. आता अक्षरा आत जाते आणि म्हणते, बजरंग, तू घाबरू नकोस, आता खरं बोल. बजरंग म्हणतो, पण मी सुटल नाही इथून. अक्षरा म्हणते, मी तुला सोडवेल. बाजा म्हणतो, भुवनेश्वरी मॅडमनेच मला जेलबाहेर काढलं. अक्षरा म्हणते, काय प्लॅन होता त्यांचा? बाजा म्हणतो, भुवनेश्वरी मॅडम जसा जसा प्लॅन सांगत गेल्या तसं तसं मी करत गेलो. आता बजरंग सांगतो, भुवनेश्वरी मॅडम एक गाडीतून यायच्या आणि मला गाडीत बोलवायच्या. आता बजरंग अक्षराला सगळं सांगत असतो. अक्षराचा शोध चालू झाल्यानंतर भुवनेश्वरीचं नाटक सुरू होतं. ती आता घरातून बाहेर पडते आणि एका कट्ट्यावर जाऊन बसते आणि पुन्हा प्लॅन करून अधिपतीला बोलवते. अधिपती आल्यानंतर ती रडायला लागते. तो म्हणतो, आईसाहेब, अहो काय झालं? भुवनेश्वरी रडत म्हणते, कधी कधी असं वाटतं हे घर सोडून निघून जावं, जावं राहावं कुठल्या तरी वृद्ध आश्रमात, तिकडेच जाऊन राहावं. अधिपती म्हणतो, तुम्ही कुठेही जाणार नाही, इथंच राहणार. इकडे मात्र बाजी अक्षरासमोर सगळंच सत्य आणतो. अधिपती म्हणतो, आईसाहेब, हे घर तुमचं आहे, तुम्ही कुठेही जाणार नाही. भुवनेश्वरी म्हणते, अहो पण सुनबाईला आम्ही नको आहे ना घरात. तर म्हणतो, अहो असं काय बोलताय, असं काहीच नाही आहे. आपण जे काय वागलो ना त्यामुळे मास्तरीनबाई दुखावल्यात, पण होतील नीट, तुम्ही नका काळजी करू. तुम्हाला काय वाटतं, भुवनेश्वरी अक्षराचं ध्येय साध्य होऊ देईल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.